श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम नाथ भक्ती या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुदेव चरित्रातील पूर्वार्धातील भाग तीन. चला तर मग विलंब न करता चरित्राला सुरुवात करूयात. नेहमी स्वतःच्या कर्तव्याप्रमाणेच वागावे अशी वृत्ती वासुदेव भटजींनी लहानपणापासूनच ठेवली होती. त्यांनी आयुष्यभर चांगल्या कामातच वेळ घालवला. एकदा घेतलेला नियम प्राण गेल्यासही सोडला नाही. कधीही खोटे बोलू नये या शास्त्रवचनानुसार त्यांनी नेहमी सत्याचा आधार घेतला. दारिद्र्य इतकं होतं की अंगावर फक्त एक पंचा आणि झाकायला दुसरा कापड एवढंच असायचं. कधी कधी डोक्यावर बांधायला एखादा कापड जास्तीत जास्त मिळायचा. पायात कधीही चप्पल नाही, हातात छत्री नाही. रात्री कधी गवताच्या चटईवर नाहीतर त्या पंचावरच झोपायचे. तरीही तीन वेळा स्नान हा नियम त्यांनी कधीही सोडला नाही. आईविषयी वासुदेवांना प्रचंड आदर होता. माता हीच देवता या भावनेतून कोणतीही माता रस्त्यात भेटली तर तिला वाकून नमस्कार करायचे. अशा काटेकोर जीवनशैलीमुळे आणि उत्तम अध्ययनामुळे लोकांची श्रद्धा बाल वासुदेवावर बसली. त्यामुळे गावात कुठेही कार्य असेल तर त्यांनाच बोलावले जाई आणि शक्य तितकी सन्मानाने पूजा केली जाई. या माध्यमातून प्रपंचाला थोडी मदत मिळू लागली. गणेश भटजींनी आपल्या काही मुलांची मुंज आणि मुलींची लग्नकार्य वासुदेवाच्या मदतीनेच केली. लहान भाऊ सीताराम उर्फ भलोबा यांची मुंजसुद्धा वासुदेवानेच स्वतः केली. मागे सांगितल्याप्रमाणे साधले शास्त्रींनी पुढे शिकवण्यास नकार दिला, पण तेवढ्याशा शिक्षणानेच वासुदेव पुढे गेले. अजून शिकायची गरज भासली नाही. कधी शंका आलीच तर आठ नऊ मैल चालत सावंतवाडीत जाऊन विद्वान विष्णुभट्ट अळवणींकडून ती दूर करत. थोड्याच वर्षात त्यांचा अभ्यास पूर्ण झाला. घरची परिस्थिती गरिबीची असल्याने मुलगी देणं कोणाला शक्य नव्हतं, पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. नाना कोनकर यांच्या मध्यस्थीने रांगणागडचे हवालदार बाबाजी पंत गोडे यांची कन्या वासुदेवाकरिता ठरली. मुलगी सुंदर नव्हती आणि पायातही अधुवत्व होतं, त्यामुळे तिचं लग्न होणं कठीण होतं. बाबाजी पंतांनी वासुदेवाच्या गुरुजनांना म्हणजे उकिडवे आणि होळकर यांना सांगून लग्न जुळवून दिलं. नाना कोनकरांनाही वासुदेवाचं लग्न व्हावं असं वाटत असल्याने त्यांनी मुलाला न विचारता मुहूर्त ठरविला.
घरी सर्वांना सांगण्यात आलं की वासुदेवानेच होकार दिला आहे. प्रत्यक्षात मात्र वासुदेवाला याची काहीच कल्पना नव्हती. आईला कळल्यावर तिला आश्चर्य वाटलं, पण शेवटी ती आनंदित झाली. लग्न नको असे वासुदेव म्हणाले तेव्हा गुरुजींनी आग्रह केला, आमच्या शब्दाला मान देण्यासाठी तुला हे लग्न करावंच लागेल. नाईलाजाने आणि फक्त गुरूंच्या आज्ञेमुळे वासुदेव तयार झाले. त्यावेळी त्यांचं वय एकवीस वर्ष होतं. विवाहानंतर स्मार्ताग्नीची उपासना आणि गायत्री मंत्राची साधना त्यांनी सुरू केली. मानगावी आर्थिक अडचणीमुळे थोडी मदत मिळण्यासाठी वासुदेव गोव्याला गेले. पेडणे येथे एका श्रीमंत गृहस्थाने त्यांची ज्योतिषशास्त्राची परीक्षा घेतली. वासुदेवांनी हातात लपविलेले नाणे ओळखल्यावर तो गृहस्थ खूप खुश झाला आणि प्रसिद्ध ज्योतिषी निळंभट्ट पद्दे यांच्याकडे त्यांना पाठवलं. तेथे जवळपास सहा महिने अध्ययन झाले. पण वडिलांची प्रकृती बिघडल्याची वार्ता मिळाल्यावर त्यांना परतावं लागलं. निळंभट्ट पद्दे यांना वासुदेव खूप आवडले होते. त्यांनी त्यांचं सामान स्वतःकडेच ठेवलं, पुन्हा परत येतील या अपेक्षेने. पण वडिलांची तब्येत बिघडतच गेली आणि शके सतराशे नव्याण्णवमध्ये त्यांचं निधन झालं. सदाचाराने व शिस्तबद्ध आयुष्याने वासुदेव भटजींना वेदमंत्र उत्तम सिद्ध झाले. याचा अनुभव लोकांना वेळोवेळी मिळायचा. एकदा ते मानगाव जवळच्या एका गृहस्थाबरोबर संध्याकाळच्या वेळी मंत्रपुष्पासाठी जात होते. वाटेत अचानक एक मोठा साप दिसला. सोबतीने त्यांना सांगितलं की भटजी, यावर मंत्रप्रयोग करून दाखवा. वासुदेव भटजींनी थोडी माती हातात घेतली, त्यावर मंत्र उच्चारला आणि ती माती सापाभोवती टाकली. मग ते दोघे आपल्या कामासाठी पुढे गेले. मंत्रपुष्प करून रात्री घरी परतले, पण सापाबद्दल काही लक्षात राहिलं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या दोघांना त्या सापाची पुन्हा आठवण झाली तेव्हा ते दोघे त्या ठिकाणी परत गेले. पाहतात तो काय, कालचाच तो साप अजूनही तिथेच होता, पण तो थकून थकून मातीच्या वर्तुळातच फिरत होता आणि अगदी निचेष्ट पडलेला दिसत होता. हा प्रसंग पाहून वासुदेव भटजींनी लगेच दुसरा मंत्र केला आणि क्षणात तो साप बंधनातून सुटल्यासारखा वेगाने तिथून निघून गेला. मात्र या घटनेने त्यांच्या मनावर खोल परिणाम झाला.
त्यांनी ठरवलं की आता पुढे कधीही सापांवर मंत्रप्रयोग करणार नाही. हा चमत्कार पाहून लोकांच्या मनात लगेचच रामायणातील लक्ष्मण रेषेची कथा खरी आहे हे दृढ झाले. कारण जसं लक्ष्मणाने सीतेभोवती रेषा मारली आणि रावणसुद्धा त्यात शिरू शकला नाही, तसाच परिणाम वासुदेवांच्या मंत्रातही दिसून आला. अशाच एका प्रसंगात वासुदेव भटजींच्या बहिणीच्या घरी तिची गाय खूप दंगा करत होती. तिनं वासुदेव भटजींना मंत्रप्रयोग करण्यास सांगितलं. त्यांनी मंत्र केला आणि ती गाय क्षणातच शांत झाली. हळूहळू वासुदेव भटजींचं नाव दूरवर पसरू लागलं. लोक वेगवेगळ्या अडचणी घेऊन येऊ लागले. एका खुनाच्या प्रकरणात आरोपी फरार झाला होता. अधिकाऱ्यांनी विचारल्यावर वासुदेव भटजींनी सांगितलं की तो आरोपी आठ दिवसात तुमच्या ताब्यात येईल. आणि खरंच तो आरोपी आठव्या दिवशी त्यांच्या ताब्यात आला. दुसऱ्या गावात वारंवार चोरी होत होती, पण चोर काही हाती लागत नव्हते. तेव्हा वासुदेव भटजींनी त्यांचं स्वरूप आणि त्यांची येण्याची वेळ वगैरे सांगितली. त्यामुळे अधिकारी सहजच त्यांना पकडू शकले. या सगळ्या अनुभवांमुळे लोकांची श्रद्धा वासुदेव भटजींवर प्रचंड वाढू लागली. त्यांचं नाव खूप मोठं झालं आणि ते सर्वांच्या डोळ्यात दैवी व्यक्तिमत्व म्हणून दिसू लागले. याचबरोबर आजची कथा येथेच समाप्त होत आहे. यापुढील सर्व कथासार आपण पूर्वार्धाच्या चौथ्या भागामध्ये पाहू.